श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये रोज बाही डिझाईन एकदम सोप्या पद्धतीमध्ये कशी तयार करायची आहे याची डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी आपण बाहीची उंचीचं माप घेऊयात. तर बघा, उंचीचं माप तर आपल्याला शोल्डरपासून अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि उंचीचं माप घ्यायचं आहे. तर बघा, आता आपली उंची किती आलेली आहे इथे पावणे चार इंच, तर आपल्याला घ्यायची आहे चार इंच. तर एक दोन इंच आपल्याला एक किंवा दोन ड्रेस मला माझ्या कस्टमरने अर्धा इंच वाढून घ्यायची सांगितलेली आहे. तर बघा, त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला दंड घेर मोजून. तर दंड घेर किती आलेला आहे ते आपला पाच इंच. तर बघा, आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वात महत्त्वाचा पॉइंट म्हणजे बघा, जेव्हा तुम्ही उंची बाहीचं माप उंची टाकत असाल तेव्हा काय करायचं आहे आपल्याला, सर्वात आधी सरळ एक अशी स्केल पट्टी घेऊन सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तुमचा पेपर असू द्या किंवा पीस, दोन्ही सुद्धा एकच प्रोसेस आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उंचीचं माप टाकायचं आहे. तर बघा, उंचीचं माप आहे, आहे आपलं पावणे चार इंच, तर आपल्याला घ्यायचं आहे साडेचार इंच. तर अर्धा इंच आपण इथे उंची शिलाई मार्जिनसाठी वाढून घेत आहोत. तर बघा, आता काय करायचं आहे, जिथे आपली उंची आलेली आहे तिथे सरळ एक आपण सर्वात आधी रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा, जिथे आपली उंची आलेली आहे तिथे रेष ओढून घेतलेली आहे. त्यानंतर पुढे टेप ठेवायचा आहे, सरळ तसं अंदाजीच ठेवायचा, मोजायचा नाही. आणि दोन इंचावर एक मार्जिन करायचं आहे. आणि जिथे दोन इंचावर मार्जिन केलेलं आहे तिथे सर्वात आधी एक सरळ अशी रेष ओढून घ्यायची आहे. आणि बघा, आता काय करायचं आहे आपल्याला, आपलं दंडघेराचं माप टाकायचं आहे. तर आपला दंडघेर किती आहे, पाच इंच. तर बघा, जेवढा आहे तेवढा सर्वात आधी मार्जिन करायचं. त्यानंतर एक इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन. म्हणजे बघा, आता आपण इथे एक इंच जे आर्महोलसाठी मार्जिन घेतलेलं आहे ते एकदम व्यवस्थित बसतं. खाली सुद्धा पाच इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. वर आर्महोलच्या इथे आपण अर्धा एक इंच वाढून घेतलेला आहे, तर तेवढ्यामध्ये आर्महोल एकदम व्यवस्थित बसतं. तर बघा, जे मार्जिन रेषा आहे आपली ते आपण इथे ओढून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, वरतून एक पावणे दोन इंचावर एक मार्जिन करायचं आहे बाहीला आकार देण्यासाठी. सव्वा दोन किंवा पावणे दोन वर केलं तरी चालेल. तर बघा इथे पावणे दोन वर मी एक मार्जिन करते आणि त्यानंतर आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा झालेला आहे आपला पाठीमागच्या गळ्याचा आकार. तर फ्रंट गळ्याला लागण्यासाठी आपण आतला आकार देऊन घेतो. तर मासुळी आकार आपल्याला परत इथे फ्रंट भागासाठी लागणारा आकार सुद्धा इथे देऊन घ्यायचा आहे. तर बघा आता आपला बाही तयार झालेली आहे कटिंग. आता फक्त आपल्याला कटिंग करायचं बाकी आहे. चला तर आता आपण कटिंग करून घेऊयात. कटिंग करताना सुद्धा हळूवारपणे सावकाशपणे कटिंग करायचं आहे. तर बघा तुमची कटिंग छान झाली तर तुमची स्टिचिंग सुद्धा छान होईल आणि स्टिचिंग छान झाली तर तुमची फिनिशिंग सुद्धा छान होईल आणि फिनिशिंग छान झाली तर तुमचा ब्लाऊज सुद्धा एकदम व्यवस्थितच बनेल. तर याच्या सु याच्यासाठी आपलं ब्लाऊज सुरुवातीपासूनच आपल्याला प्रत्येक गोष्टीची एक एक लाईन लक्षात ठेवून कटिंग करायची असते, म्हणजे जेणेकरून आपल्याला रिझल्ट ही सुंदरच भेटेल. आणि त्यानंतर बघा आता हो समोरच्या गळ्यासाठी समोरच्या फ्रंट भागासाठी लागणारा आकार सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर आता बघा आता काय करायचं आहे आपल्याला, आपलं अस्तर आणि आपलं अस्तर आपल्याला ही जी कटिंग केलेली बाही आहे आपली तर अस्तरवर ठेवून आपल्याला जशी आहे तशी सर्वात आधी कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने अस्तरवर ठेवून मी जशी आहे तशी कटिंग करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपली पेपरची बाही घ्यायची आहे आणि आता मधोमधून आपल्याला कट करायची आहे. तर समोर तिथे अर्धा इंच कटिंग करायची नाही, बस एवढीच कटिंग करायची आहे आपल्याला. त्यानंतर बघा खूपच सुंदर डिझाईन तयार होणार आहे आपलं. तर आता घ्यायचं आहे आपल्याला आपलं मेन फॅब्रिक. तर बघा मेन फॅब्रिक फॅब्रिक मी इथे डबल फोल्डमध्ये ठेवलेला आहे. आता आपली पेपर बाही घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने इथे क्रॉसमध्ये ठेवायची आहे आणि बाजूने आपण दोन पिना लावून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपला पेपर इकडे तिकडे सरकणार नाही. तर बघा इथे आणि दोन्हीकडून सुद्धा मी पिना लावून घेतलेले आहे. आता आपल्याला खडू घेऊन सगळीकडून आपली बाही मार्जिन करून घ्यायची आहे. तर बघा आता वरतून मार्जिन करायचं आहे आपल्याला. तर मार्जिन करून झालेलं आहे. तर कटिंग करताना मार्जिन हे आपल्याला वरतून जी बाही आपण मार्जिन केलेली आहे तर एक इंच आपल्याला वरती कपडा एक्स्ट्रा सोडायचा आहे. तर बघा एक इंच मी वर कपडा एक्स्ट्रा सोडलेला आहे, म्हणजे जेणेकरून आपण शिवताना तो आपल्याला कमी पडायला नको.
तर बघा आता काय करायचं आहे, आपली जे मधून आहे आपल्याला ते दोन्ही बाह्या आपल्या इथे कट झालेल्या आहे, तर आपण ते बंद बाजू आहे ती कट करून घेऊयात. म्हणजे ह्या झालेल्या आहे आपल्या दोन्ही बाह्या सुद्धा कट. तर बघा आता आपलं आपण पेपर कटिंग काढून घेऊयात. तर आता काय करायचं, जे खडून आपण चॉक केलेलं आहे ते सर्वात आधी आपण असं घट्ट करून घेऊयात, म्हणजे जेणेकरून आपल्याला ओळखायला अजून सोपं जाईल. खालच्या कप बाहीला सुद्धा आपण त्याच पद्धतीने मार्जिन करून घेऊयात. आणि बघा आता काय करायचं आहे, एकदम शिवायची पद्धत सुद्धा तुम्हाला मी सोपी सांगत आहे, व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा आता अशा पद्धतीने सरक्या बाजूकडून फोल्ड करायची आहे. बघा उलटी सरकी बाजू बघायची आहे, तर सरकी बाजू मी आतमध्ये घेतलेली आहे आणि ही आहे जी बाहेरची बाजू ती उलटी बाजू आहे आपली. तर जिथपर्यंत आपलं बाहीचं सेंटर येतं बघा तिथून तिथपर्यंत आपण रेषा मार्जिन केलेली आहे तिथपर्यंत सरळ आता आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथपर्यंत मी टीप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ही डिझाईन आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित रोज फुलासारखी डिझाईन तयार होती. तर बघा तुम्हाला परत एकदा बनवून दाखवते, परत मोडून दाखवते आणि परत करून दाखवते. तर बघा बघा अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर बघा परत दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल, नवीन असणाऱ्यांना तर अजून समजलं पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने करत करत घ्यायचं आहे आणि गुलाबाच्या फुलामध्ये आकार त्याला द्यायचा आहे. आणि बघा खूपच सोपी पद्धत आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मध्ये एक स्टोन लावून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा तर नसेल लावायचा तर सुई धागा आपली अस्तर बाही जॉईन केल्यानंतर आपल्याला सुई धागा जिथं आपलं सेंटर आहे तिथे आपल्याला ते थोडासा सुई धाग्याने टक करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपला पॉइंट बाही घातल्यानंतर सट सटकला नाही पाहिजे. तर बघा आता आपलं अस्तर आपण फिटिंग करून घेऊयात. तर अस्तर बरोबर आता आपलं अस्तर आपण बरोबर जेवढं हवं आहे आपल्याला बाही तेवढं आपण कटिंग केलेलं आहे. आता बघा अस्तरवर अशा पद्धतीने मी टिप टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला ही फोल्ड करायची आहे बाही. तर आता त्यानंतर परत आपल्याला अशा पद्धतीने दुमडून जी आतली टिप आहे आपली जी टिपचा कपडा ते अस्तरकडच्या बाजूने राहू द्यायचा आहे. आणि बघा हाताचे मी कशा पद्धतीने आणि अस्तरवर टिप टाकत घ्यायची आहे पूर्ण बाजूना त्याच पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने अस्तरकडे तो कपडा ठेवायचा आहे आपल्याला. आणि बघा आता आपली बरोबर फिनिशिंग टीप टाकून घ्यायची आहे. अस्तर आतमध्ये फोल्ड करायचा आहे आणि वरतून फिनिशिंग टीप टाकत घ्यायचं आहे.
तर बघा वरतून आपण इथून फिनिशिंग टिप टाकून घेतलेली आहे. या बाहीला सुद्धा त्याच पद्धतीने वरतून दोन्ही बाह्या सुद्धा तशाच पद्धतीने आपण तयार करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक सगळीकडून फिटिंग करून घ्यायचं आहे. बाही त्याआधी फिटिंग करण्याच्या आधी आपलं रोजचं फूल जे आहे ते आपल्याला व्यवस्थित हाताने करून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण हे सगळीकडून आपली बाही आपण जॉईन अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक जॉईन करून घेऊयात. तर बघा किती सुंदर असा लुक येतो आणि घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतं हे ब्लाऊज. तुम्ही एकदा अशा पद्धतीने डिझाईन बनवून बघा. जर बघा तुम्हाला व्हिडिओ पाहताना जर कुठे तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही मला कमेंट करा, त्या कमेंटनुसार मी नक्कीच तुमचा प्रयत्न करेल तुमचा प्रॉब्लेम दूर करण्याचा. तर बघा अशा पद्धतीने आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन होतच आलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, जे आपली बाही लेस आहे आपल्या बाहीची ती सुद्धा आपण इथे जॉईन करून घेऊयात. म्हणजे आपल्या बाहीला अजूनच सुंदर अट्रॅक्टिव्ह लुक येईल आणि खूपच सुंदर असा आपली डिझाईन तयार होईल. तर बघा असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतच असतात. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि हे बघा जो आपला आता बाही जॉईन झाल्यानंतर जो आपला शिल्लक कपडा आहे तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे सर्वात आधी. आणि अशा पद्धतीने बघा लेस लेस इथे जॉईन करून घ्यायची आहे, वरतून टीप टाकायची आहे व्यवस्थित. फिनिशिंग टीप ही आपल्याला हळूवार सावकाशपणे टाकायची असती. जे बघा आता आता काय असतं तर जर तुम्ही अस्तर जॉईन करता असता तर एवढं तेवढं इकडे तिकडे होऊ द्यायचं नाही, झालं तरी किंचित एक दोन लाईन हरकत नाही, पण तरी पण सुद्धा होऊ द्यायचं नाही. आणि बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, पॉइंटवर इथे एक मोती किंवा तुम्हाला हवं ते तुम्ही लावू शकता, कुंदन लावू लावायचं आहे आणि सुई धाग्याने फिट करून घ्यायचं. आणि जसं नसलं लावायचं तरी आपल्याला अशी सरकू नये म्हणून मध्यम तिथे व्यवस्थित सुई धाग्याने असं पाठीमागून एक दोन टाका टाकून घ्यायचा आहे. तर बघा किती सुंदर अशी आपली बाही तयार झालेली आहे. बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.